जातोय का?
हां, शंभर टक्के वेळ काढूपणा करावा केला जातो आहे. मागच्या दोन महिन्यापासून एकच कारण दाखवत आहेत आणि मी ह्याच्या आधी कधी मेरिटवर बोललो नाही, आज देखील बोलणार नाही तुम्हाला. परंतु आता हा येणारी तेवीस तारीख जी आहे त्या तेवीस तारखेला आपल्याला पूर्णपणे अशी अपेक्षा आहे, अपेक्षित आहे आपल्याला की चार्ज फ्रेम व्हावा आणि ही केस चालू व्हावी. केस डिले करण्याचा जो प्रयत्न आहे मागच्या दोन महिन्यापूर्वी निकम साहेबांना बोलून दाखवलेला तो त्यांचा चालू आहे. परंतु त्याचं सगळे उत्तरं वगैरे हे सगळे जे सरकारी वकील आहेत, वकील मंडळी आहे ते देईल. आम्ही फक्त न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत, आम्हाला न्याय पाहिजे.
मात्र दुसऱ्या बाजूला यावं असे असा अर्ज जो आहे तो आरोपींकडून करण्यात.
नाही, आरोपीनं काय केलं ह्यापेक्षा ह्यांना लिगल कसं ह्याच्यामध्ये आहे त्या ते त्यांना माहीत आहे आणि त्यामुळंच ही केस पुढं पुढं जाते आहे किंवा ते लढतायत, त्यामुळं त्याचं उत्तर अधिकृत निकम साहेब ज्यावेळेस येतील तेवीस तारखेला ते अपेक्षित आहे देणं आणि ते देतील.
आता प्रत्येक सुनाच्या सुनावणीच्या वेळी एखादा आरो आरोपी जो आहे तो आजारी दाखवला जातो. आज देखील सुदर्शन घुले असेल, मागच्या वेळेस प्रतीक च्या संदर्भातला विषय होता.
आता याच्यावर सुद्धा कठोर पाऊल उचलणं हे न्यायालयाने, माननीय न्यायालयाने ठरवावं. कारण का ह्याच्यात असं होतं आहे की कोणीतरी चक्कर आल्याचं नाटक करतं आहे, त्याची ई सी जी एकदम क्लिअर येते आहे, त्याचा कुठला काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु वेळ जातो आणि वेळ गेल्यामुळं आजचा दिवस उद्या, उद्याचा दिवस परवा, असं वेळ काढूपणा तुम्ही जे पहिल्यांदा म्हणलात त्याप्रमाणे चालू आहे. तर तसं न होता आता एक तेवीस तारखेला चार्ज फ्रेम होण्याची अपेक्षा आहे आणि ते अपेक्षित आहे आणि ते झालं पाहिजे.
जेलमधल्या आरोपीकडून धमकी दिली जात असल्याचं देखील समोर आलेलं होतं आणि त्या संदर्भात बोललं.
आता त्याची ज्यावेळेस चौकशी होईल त्या चौकशीमध्ये निष्पन्न होईल की तो प्रकार नेमका काय झाला आणि जर शिकायत केलेली असेल असेल त्यांनी तर ते रेकॉर्डवरती येईल किंवा ती शिकायत करताना काय त्यांना अडचणी आल्या असतील ते दे ते देखील आपल्या तपासामध्ये येईल.
धनंजय मुंडे.
ही त्याच्यामध्ये त्यांना जाण नाही त्या गोष्टीची आणि समर्थन करणारे देखील ह्याच बाजू मांडत असतील त्यांच्याजवळ की आम्ही तुम्हाला आहेत म्हणूनच ते एवढा चुकीच्या पद्धतीनं ट्रीट केल्यासारखं वागत आहेत, परंतु ते त्यांचा प्रश्न आहे. मग आरोपी त्याच पद्धतीनं झालेले ते त्यावर आपल्याला काय बोलावं, आपण आपल्याला शब्द नाहीत त्या गोष्टी बोलायला, कारण ती क्रूरता जी आहे ती त्यांनीच केलेली आहे आणि ते तेच करू शकतात.